नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण नवीन वर्षाचा सण म्हणजे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याला आपण गुढी उभारतो. गुढीला काहीतरी असं गोड नैवेद्य लागतो, तर तो नैवेद्य आज आपण बनवूया. तर ते म्हणजे गोड शेवया. तर अगदी छान अशा होतात. तर एकदा गुढीपाडव्याला नक्की बनवून पहा. गोड शेवया बनवण्यासाठी इथे मी खिरीच्या शेवया घेतलेल्या आहेत. तर हे मी छोटे 2 पॅकेट घेतलेले आहेत. तर त्याच्यासाठी मी एक वाटी अशी साखर घेतलेली आहे. साखर मोजून वगैरे घेतली नाही, तर आपल्या शेवयाच्या मापावर आपण अंदाजावर अशी घ्यायची. तर इथे 2 चमचे तूप, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू आणि बदाम थोडंसं, आणि वेलची जायफळची पावडर अर्धा चमचा आणि 1 पेला पाणी. तर पाण्याच्या जागी तुम्ही दूधही वापरू शकता. तर आता आपण शेवया बनवायला सुरुवात करूया. आता कढईत सुरुवातीला तूप घालूया आणि तुपात आता ड्रायफ्रूट्स घालूया. तर आता काजू बदामही तळलेले आहेत, तर आता आपण ते काढून घेऊया. आणि आता आपण शेवया मस्त गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेऊया. मंद गॅसवरच भाजायच्या. तर 2 ते 3 मिनिट मी मंद गॅसवर असं गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तर हे पहा, तुपावर अगदी मस्त शेवया भाजलेल्या आहेत आणि गोल्डन रंगही आलेला आहे छान. तर आता आपण याच्यात ही साखर घालूया आणि आता साखर शेवयात अशी मिक्स करूया. तर साखरही शेवयात मिक्स केलेली आहे. तर याच्यात आता आपण ही वेलची पावडर घालायची आणि पाणी घालायचं. एकच पेला आपल्याला पाणी घालायचं आणि जर कमी वाटलं तर मग परत घालूया, पण शेवया बारीक असल्यामुळं तेवढं पाणी आणि साखरेचं पाणी होतं तेवढ्यात शेवया बस होतात. तर असं एकदा मिक्स करून घेऊया. आता शेवया चांगल्या मिक्स केलेल्या आहेत पाण्यात. तर आता हे आपण असं 4 ते 5 मिनिट मंद गॅसवर झाकून ठेवूया, म्हणजे शेवया आपल्या अगदी मऊ शिजल्या जातील. तर हे पहा, 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि मध्ये मी एकदा असं हलवून घेतलेला. तर हे पहा, शेवया मस्तपैकी शिजलेल्या आहेत आणि आता मी गॅसही बंद करते. तर हे पहा, अगदी मस्त आपल्या अशा गोड शेवया तयार झालेल्या आहेत. तर याच्यात आता आपण हे काजू बदाम तळलेलं घालूया. तर आता आपल्या गुढीच्या प्रसादासाठी गोड शेवया अशा तयार झालेल्या आहेत. आणि अशी गोड शेवयाची झटपट रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.